स्वतःच्या जातीवाल्यांवर अन्याय कराल आणि तरी म्हणाल जातीचं नाव घ्याल. आज मला हजारो जातीचे फोन येत आहेत की साहेब बरं झालं तुम्ही बोललात, निष्कारण लोक आमच्याकडे शंकेच्या नजरेने बघतायत. खरं तर ही जात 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 ह्या महाराष्ट्राचं वाटोळ करून टाकेल. म्हणजे तुम्ही आता जर खून त्या रक्त काढलेल्या माणसाच्या रक्तावर पण जात बघणार असेल तर माणुसकी संपलीच. अरे का रे डिस्टर्ब करता यार, कोणाचं असेल तर काढा ना बाहेर.
सर सर त्याच रुपाली ठोंबरे आता म्हणतात की आव्हाडांचा बुरखा बीडमध्ये असलेल्या पोलीस स्टेशनमध्ये टराटरा फार आहे.
<laughs> ते असले असले खूप बघितले मी.
ते कायदे तज्ज्ञ आहेत त्या.
मला त्याची काळजी आहे की उद्यापासून क्लायंट जायचेच नाहीत की यांना कायद्याचं ज्ञान नाही. मला बाकी कसली काळजी नाही, माझी काळजी नाही मला. मला त्यांच्या उद्या अशील जातील की नाही घरात त्यांच्या तर प्रश्न तिथे उभा राहील. फॉरवर्ड केलेला चॅट हा कायद्याने गुन्हा आहे हे माहिती आहे का? तुम्ही कुठलीही काही आलं म्हणून फॉरवर्ड नाही करू शकत, तो कायद्याने गुन्हा आहे. आणि वाईट ह्या गोष्टीचं आहे की तुम्ही दलित आणि मुसलमान कुठनं शोधून काढलेत? म्हणजे खोटं केलं ते पण दलित आणि मुसलमान, की त्यांना पैसे द्या आणि त्यांना घेऊन ये. अरे असं कोण लिहितं का दलित आणि मुसलमानांना घेऊन ये? नाही मी तरी लिहित का? माणसं घेऊन या असं लिहू शकतो माणूस की बाबा माणसं घेऊन ये रे, म्हणजे नॉर्मल प्रॅक्टिसमध्ये आपण सांगतो माणसं घेऊन ये.
यावर अजितदादांनी काय खबरदारी घेतली असेल का बाबा की रुपाली?
नाही मला कोणाचा. दुसरी गोष्ट, मी कितीही रागात असलो, कितीही रागात, तर माझी मॅक्झिमम मर्यादा आहे अजित पवार असं म्हणेन मी. एरवी मी अजितदादाच म्हणतो. मी आजपर्यंत माझ्या आयुष्यात अजित हा शब्द कधीही तोंडातनं काढलेला नाही. मी पाहिजे त्यावरती हात ठेवू शकतो की अजित हा शब्द माझ्या तोंडातनं निघूच शकत नाही. मी साहेबांच्या पक्षातला कार्यकर्ता आहे, मी साहेबांचा कार्यकर्ता आहे. लोकांची कस लोकांशी बोलताना कसं बोलावं किंवा त्यांच्या अपरोक्ष बोलताना त्यांच्याविषयी किती मान ठेवावा मनामध्ये. ठीक आहे, माझा त्यांचं वैचारिक काय जे काय असेल ते असेल, पण त्यांना अजित हा एकेरी शब्द मी कधीही काढलेला नाही. मी अजित.
Zee चोवीस तास.